कुंडीत झाड लावल्यानंतर कालांतराने त्या कुंडीतील मातीचा कस कमी होतो, तर तो कस वाढवण्यासाठी हे जी फाय ग्रॅन्युअल्स मी गेले वर्षभरापासून वापरते. तर हे पॅकेट आहे 1 किलो 185 रुपयाला आणि इथे डोसेस पण दिलेले आहेत की ते कसं वापरायचं आहे ते. पण मी स्वतः हे मीडियम साईज कुंडीसाठी 1 चमचा, मोठ्या कुंडीसाठी 2 चमचे आणि लहान कुंडीसाठी अर्धा चमचा या प्रमाणात वापरते. आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की मातीत हे ग्रॅन्युअल्स वापरले तर मातीला बुरशी लागत नाही, तर तोही अनुभव माझ्याकडे आहे. तर मला कधी आमच्या कुंड्यांमध्ये बुरशी दिसली नाही आहे. तर मला हे आता आमच्या कुंड्यांमध्ये सगळ्या टाकायचंच आहे, तर बघूया आपण ते कसं वापरायचं ते. सगळ्यात आधी कुंडीतली माती ही थोडी मोकळी करून घ्यायची. त्याच्यामध्ये मग हे ग्रॅन्युअल्स असे गोल टाकायचे. आणि मग ते मातीत व्यवस्थित मिक्स करायचे. आणि ते मिक्स करून झाल्यानंतर पाणी द्यायचे कुंडीमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आणि व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.